सर्वजण 2च मिनिटात लाईव्ह येतील, मग आपण कंटिन्यू करूयात. सुरुवातीलाच सांगतोय, 15 ते 20 मिनिटं आपल्याला बोलायचे, जास्त काय तर वेळ नाही. सगळं वातावरण शांत झालंय, जास्त वेळ घालवायची काही गरज नाही. सो 15 मिनिटात आपलं सगळं होणार आहे, कारण की आता एक्झाम वगैरे सगळं झालेलं आहे. बॅट्समनचा फक्त पेपर आहे, त्याच्यावरती सुद्धा उद्या सगळे डिटेल्स देईन, त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहेत. तर 15 ते 20 मिनिटं मी सुरुवातीला सांगतोय की जे महत्वाचं असणार तेवढंच करूयात, कारण मला सकाळी 4:30 वाजता परत जायचं आहे बॅच घ्यायला आणि दिवसभर परत शेड्यूल पूर्णपणे टाईट आहे. ट्विंकल आलेले आहे. Hi sir. Okay Twinkle, welcome. Hello all of you. येतील सगळे 2 मिनिटात. ट्विंकल, माझा आवाज क्लिअर आहे का बघ? ट्विंकल, आवाज क्लिअर आहे का बघ? माझा आवाज क्लिअर येतो का बघ? तेजस आलेला आहे. Hello hello Tejas. येतील 2 मिनिटात येतील सर्वजण. टाइम थोडंसं ऑड आहे. रवीना लाड, येस रवीना, welcome. येतील 2 मिनिटात सर्वजण येतील पटापट. एक 10 ते 15 मिनिटं आपण बोलूयात आणि then आपण आपलं कंटिन्यू चालू करूया. आशिष आलेला आहे, Santosh, Dayanand, crazy fan club, Anita असेल, आकाश असेल, मॅडमॅक्स आपला, अरविंद आहे, ट्विंकल, व्हॉइस क्लिअर येतो. Thank you so much, thank you so much. 2च मिनिटं थांबूयात, सगळेजण येतील, मग एक 15 मिनिटं बोलूयात आपण. तुमच्या काही शंका असतील त्याच्यावरती बोलूयात आणि मग आपण कंटिन्यू. अरविंद, अविनाश, अलका, अंकुश, दयानंद, आशिष, पुणे कारागृहाचा विषय आपण बोलूयात सगळंच. आज मुंबईच्या लेखी परीक्षेवरती बोलूयात, कट ऑफ विषयी बोलूयात, पुण्याचं ग्राउंडवरती बोलूयात. पाठीमागे जे सांगितलं होतं त्याच पद्धतीने पुढे घटना होत आहेत, लक्षात ठेवा. कारण की कोणी सांगितलं 15, 18 वगैरे वगैरे अशा पद्धतीने, आणि आताची लेटेस्ट अपडेट काय हे पण तुम्हाला मी सांगतो. कारागृहाचं मेरिट किती लागेल SEBC? Yogesh आहे, अनिता, ज्योती, मॅडमॅक्स आणि सगळे. कारागृहाचं मेरिट, मी मेरिट कुणाचंही सांगणार नाही, हातामध्ये माझ्या काहीच नाहीये, सगळं जसे ते आहे. मी फक्त एक सांगतोय, मोबाईल नंबर देतो, त्याच्यावरती व्हॉट्सअप नंबर करा, व्हॉट्सअप करा मेसेज. तुमचे जे काही प्रायव्हेट मेसेज असतील त्या पद्धतीनं सेंड करा मला, तुम्हाला मी तिथे रिप्लाय देईन, टेन्शन काही घेऊ नका. प्रशांत गर्जे, प्रायव्हेट मेसेज करा सगळ्यांनी पटापटा. महत्वाचं म्हणजे आज काल जे दोन्ही पेपर झालेले लेखी परीक्षेबद्दल त्याचा विषय आणि आजचा जे कॉन्स्टेबलचा आहे, सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन महाराष्ट्र पोलीस भरतीमधली जी मुंबई पोलीसला होती ते म्हणजे घटक मुंबई पोलीस शिपाई घटक आहे, त्याचा सुद्धा पेपर झालेला आहे. मिड लेवलचा पेपर होता, एकदम हार्ड लेवलचा पण नव्हता, मिड लेवलचा होता. आणि त्याच पद्धतीनं जे काही बाकीच्या गोष्टी आहेत, पुणे कारागृह आणि कधी होईल सगळं बोलूयात आपण आणखी. फक्त मला 2 ते 5 मिनिटं द्या, मी माझं बोलतो आणि मग तुमच्या प्रश्नांचे उत्तर देऊयात आणि आपण स्टॉप करूयात. ओके, आता सगळं झालेलं आहे, आता काही शिल्लक राहिलं नाहीये, त्यामुळं प्रत्येकाला रिप्लाय भेटेल, टेन्शन काही घेऊ नका. सगळं झालेलं आहे, आता कुठली एक्झाम नाही, काय नाही, शांत राहूया एक दिवस. आणि आजच पेपर झाला सकाळी, थोडीशी स्वतःला विश्रांती द्या 1-2 दिवस, मग मेंटली असेल, फिजिकली असेल, आणि मग परवापासून काय करायचे ते आपण ठरवूयात काय करायचं. ओके, सो कोकणी किंग दयानंद, ठीक आहे, सो तिन्ही पेपर क्लिअर झालेले आहेत पहिल्या सत्रातील. दुसरा जो पेपर राहिला शेवटचा दुसऱ्या सत्रातील तो बॅट्समनचा, त्याच्याविषयी काही एवढी मोठी कॉम्पिटिशन नाही आणि एवढी मोठी जास्त सिलेक्टेड कॅन्डिडेट नाही आहेत. तर त्याच्यावरती मार्गदर्शन मी उद्या सकाळी करणेच. पण आताच्या घडीला ज्या तीन घटकांचे पेपर झाले त्याच्यामध्ये पहिला होता चालकचा, then कारागृह आणि आज सकाळी कॉन्स्टेबलचा पेपर पूर्णपणे झालेला आहे. पेपर कसा झाला, काय झालं, किती मार्क पडले, काय सिलिंग मिस्टेक झाल्या, आता मला एवढे मार्क पडत आहेत, मग होणार आहे की नाही होणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच पद्धतीनं आज सकाळी जसं मी तुम्हाला किंवा आज दुपारी किंवा इव्हनिंगला जो व्हिडिओ दिलेला आहे की फायनल कट ऑफ विषयी सर मार्गदर्शन करा, हा एक विषय होता. तर त्यामध्ये जी हे आहे वस्तुस्थिती आहे किंवा जे सत्य आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय वारंवार आणि आता सुद्धा बोलतोय. कारण की एक जागा 9 मुलं त्याच्यापेक्षा जास्त घेतलेली असणार लेखीला, त्यातला एकच मुलगा सिलेक्ट होणार, बाकी सगळे कॅन्सल होणार आहेत. मुलं मुली कुणी असू द्या त्याच्यामध्ये. बघ प्रत्येक जागा मागं जो रेशो आहे तो रेशो सांगतोय. मग एकाच मार्काचे अनेक विद्यार्थी असणार आहेत, एकाच मार्काचे अनेक विद्यार्थी असणार आहेत, म्हणजे अनेक म्हणजे सगळ्यात जास्त नाहीये पण कमी लेवलला पण सेम 7, 8, 10, 15 वगैरे अशा पद्धतीनं. एवढं पण नाही की 100, 200, 500, आणि सगळे अगोदर कटलेले आहेत. ज्यांची लेखी चांगली होती पण फिजिकली वीक आहेत ते फिजिकल मधनं बाहेर पडलेत, कट ऑफ मध्ये बसलेले नाहीत, याची नोंद घ्यायची. खूप महत्वाचा विषय आहे की आता कट ऑफ विषयी बोलतोय. ज्यांना ज्यांना कट ऑफ हवा आहे, कट ऑफ किंवा त्याच पद्धतीनं तुमचे सिलेक्शन झाले की नाही हे तुम्हाला जर हवं असेल त्यांना एक प्रोसेस सांगतोय, ती तुम्ही प्रोसेस फॉलो करा. त्या पद्धतीने तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन मी स्वतः जवळजवळ 4 तास, 4 ते 4.5 तास हातात मोबाईल घेऊन एवढा हात दुखायला लागलाय माझा आता रिप्लाय द्यायला, तरी पण कोणत्याही पद्धतीने मन, शरीर आणि बॉडी थकत नाही पहिल्यापासून आज तगापर्यंत. सो प्रत्येकाला रिप्लाय दिलेला आहे, जवळजवळ आतापर्यंत 350 रिप्लाय दिलेले आहेत, 350 रिप्लाय दिलेले आहेत, लक्षात ठेवा. सो अजून सुद्धा देणार आहे. आज सध्या आपण 1000 रिप्लाय देऊन उद्या सकाळपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील याची नोंद घ्या. सो अशा पद्धतीनं ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत पाठीमागच्या त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. आता बोलूयात पुणे कारागृहवरती, म्हणजे मग तुमच्या कमेंटला उत्तर देऊयात आपण. पुणे कारागृहाचा विषय जो की 15 ते 18 किंवा 20 तारखेदरम्यान होऊन जाईल म्हणून सांगितलेला आलो होतो तुम्हाला. त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट सांगितलेली होती की 26 तारखेनंतर पॉसिबिलिटी सगळ्यात जास्त आहे. आणि आताच्या घडीला जे कळालं त्या गोष्टी सांगतो तुम्हाला की 26 तारखेनंतरच पुण्याचं ग्राउंड चालू होणार आहे, समजलं. आणि ह्यापेक्षा पण जास्त त्रास ती लोक देणार आहेत. हे पुणेवाले आहेत ना, सगळ्यात जास्त त्रास देणार, लक्षात ठेवा. त्यासाठी मी वारंवार विनंती करतोय, गेले 10 दिवस झाले या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या मुलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय, पण अजून सुद्धा ही आमची पुणे कारागृहची मुलं एकत्र येत नाहीत, लक्षात ठेवा. 800 ते 900 मुलं फक्त आलेत आणि त्यातली 100 मुलं अलर्ट आहेत, बाकी सगळे असेच आहेत. म्हणजे गरज मला आहे की तुम्हाला ते कळत नाही, लक्षात ठेवा. तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या हक्कासाठी आम्ही पुढे येतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येतोय, आवाज उठवूयात, मेल मोहीम करूयात, त्यांना जागा करूयात. 5000, 6000, 7000 मेल गेले की लगेच उठायला लागते, त्यांना सांगायला लागते पोरं पिडायला लागलेत आम्हाला, तुम्ही काहीच करत नाही. वारंवार असं वाटते की ती गरज मलाच आहे, असं वाटायला की त्या सगळ्या जागा मी एकटाच घेऊन बसणार आहे, असं वाटायला की ती वर्दी सगळी मीच घालणार आहे.
समजलं काय म्हणतोय? सो एवढा विषय सोपा नाहीये. प्लीज पुणे कारागृहाच्या मुलांना एकत्र सांगतोय की ही डिपार्टमेंट किंवा ही जे प्रशासकीय अधिकारी किंवा जे काही संत्री मंत्री सगळे आहेत यांना तुमचं काही पडलेलं नाहीये. तुम्ही एकत्र या म्हणून सांगतोय, फक्त एकत्र या, बाकीचं मी बघतो. 8-8 दिवसामध्ये ग्राउंड सुरू करून दाखवतो तुम्हाला. तुम्ही एकत्र या फक्त, बाकी सगळं मी बघतो म्हणतोय. कसा मेसेज करायचा, कसा टाईप करायचा, कसं मेल करायचं, सगळं मी नियोजनबद्ध मी करतो. आणि असा मेसेज तयार करतो की त्यांच्या मनामध्ये घुसायला पाहिजे तो मेसेज, त्यांच्या हृदयामध्ये घुसायला पाहिजे. तुमच्या ज्या डोळ्यातले अश्रू आहेत ना, ते त्यांच्या डोळ्यासमोर यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ते मी काम करतो त्या शब्दांमधनं, एवढी धार आहे आपल्याकडे, लक्षात ठेवा. समजलं? सो पुणे कारागृहाबद्दल वारंवार विनंती करून सुद्धा मुलं एकत्र येत नाहीत, ही वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडलेली आहे. त्याच पद्धतीनं मुंबईच्या बाबतीत तिन्ही घटकांचा जो विषय आहे, तिन्ही घटकांचा म्हणतोय, मग त्याच्यामध्ये चालक, कारागृह आणि then कॉन्स्टेबलचा विषय. तर ह्याच्यामध्ये जो काही तुमचा कट ऑफ आहे किंवा तुमचे जे मार्क आहेत आणि तुम्हाला जे आता कमेंट करायला लागलाय त्या सर्व विद्यार्थ्यांना एक प्रोसेस सांगतोय. त्या सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हक्काने मेसेज करा आता सांगतोय. प्रत्येकाला रिप्लाय भेटणार आहे, प्रत्येक मुलग्याला प्रत्येक मुलगीला रिप्लाय भेटणार आहे. कुणीही टेन्शन घेऊ नका. आज मी त्याच्याशिवाय झोपणारच नाहीये. प्रत्येक मुलग्याला प्रत्येक मुलगीला रिप्लाय देणार आहे. मी 2 वाजता जागेन, 1 पर्यंत जागेन, सगळ्या गोष्टी जागेन. सकाळी 4:30 परत मला जायचं असतं, कारण 5, 5:15 माझी फिजिकलची बॅच चालू होतात, त्यामुळे मला एवढा वेळ नसतो तरी सुद्धा मी रिझन देणार नाहीये. 3-4 तास मला झोप असते जास्तीत जास्त, पण त्याच्या पुढे नाही मग. तो अशा पद्धतीनं मी जी स्टेप सांगतोय त्या पहिला फॉलो करा सर्वांनी. वाटलंच तर तिथं नोट डाऊन करा आत्ताच. आत्ताच मी सांगतोय त्या पद्धतीने नोट डाऊन करा. हे कट ऑफ, ते तुमचे जे मार्क आहेत ते मी सगळे बघतोय, पण ॲट अ टाइम एवढ्या लोकांना मी रिप्लाय देऊ शकत नाही. जे खरं आहे ते सांगितलं, कारण की 3 मोठे पेजेस आहेत ते, असे मोठे पेजेस आहेत की रात्रीचे 2 वाजता तो कट ऑफ सांगायला मला. समजलं काय म्हणतोय? सो माझ्या समोर कट ऑफ ठेवलेला असतोय, तुम्ही फक्त मेसेज टाका, मी लगेच ते तुम्हाला फॉरवर्ड करतो. तुम्ही मला मेसेज टाका, मी तुम्हाला फॉरवर्ड करतो आणि प्रॉपर गायडन्स करणार आहे. प्रॉपर गायडन्स करणार, लक्षात ठेवायचं. कुणीही राग मानू नका. प्रत्येक मुलग्याला प्रत्येक मुलगीला आपला रिप्लाय असणार आहे. जेवढे आतापर्यंत आलेत पेपर झाल्यापासून ते आतापर्यंत, त्या सगळेच्या सगळे नेल केले जातात, सगळेच्या सगळे मेसेज रील केले आणि सगळ्यांना रिप्लाय दिलेला आहे. समजलं काय म्हणतोय? आता ज्यांना रिप्लाय हवा असेल त्यांनी एक काम करा, स्टेप्स पद्धतीनं मी सांगतोय त्या पद्धतीनं मला मेसेज करायचा आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करा, सगळ्यांनी मेसेज नोट डाऊन करा प्लीज. नवीन पोलीस भरतीबद्दल बोलूया, टेन्शन काय घेऊ नका. नवीन पोलीस भरतीसाठी मी तुमच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, जसं की आता मुंबईच्या ह्याला आहे, जवळजवळ आतापर्यंत 60-70 जागा ह्या आपल्याच मुलांनी खाल्लेल्या त्या मुंबईच्या, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशाच पद्धतीनं तुमच्या समोर प्रामाणिकपणे उभा आहे, धडपड आहे, तळमळ आहे की सगळ्यात जास्त मुलं लागायला पाहिजेत आणि त्या पद्धतीने रिझल्ट भेटत आहे. ना दिवस ना रात्र ना काय केले, काय काय केले तुम्ही बघितलाय, किती वाजता लाईव्ह आलो, काय केले, हे सगळं तुम्ही बघितलंय. स्वतःला नावाजलं म्हणजे हा ग्रेट माणूस असा होऊ शकत नाही. सो म्हणत नाही, फक्त जाता जाता फक्त एक वाक्य सांगून गेलेलो आहे. चला तर खूप गोष्ट महत्वाची आहे, मी सांगतो त्या पद्धतीने सगळ्यांनी फॉलो करा. मी सांगतो त्या पद्धतीने नोट डाऊन करा सगळं. पेज असेल, पेन असेल साईडला घ्या किंवा मेसेज लिहून घ्या किंवा रेकॉर्डिंग करा, काय असेल ते असेल. सगळ्यांनी मी सांगतो त्या पद्धतीने स्टेप्स फॉलो करा. ठीक आहे. मला आता तिन्ही घटकांचे जे कटऑफ आहे ते सांगायचे, त्याच्यामध्ये शिपाई, चालक आणि कारागृह. आता बघा, फायनल निवड यादीत नाव येणार की नाही हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. तर मला मेसेज पाठवत असताना कसा पाठवायचा बघा, जे काही 1 नंबरला तुमचं नाव पाहिजे, 1 नंबरला तुमचं नाव पाहिजे, 2 नंबरला तुमची कास्ट पाहिजे, जी कास्ट कोणती ती पाहिजे, 3 नंबरला तुमच्या कास्टला जागा किती होत्या ते पाहिजे, 3 नंबरला तुमच्या कास्टला जागा किती होत्या ती पाहिजे, 4 नंबरला समांतर आरक्षण असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. फिजिकल 5 मार्काला फिजिकल मार्क जे आहेत 5 नंबरला फिजिकलचे तुमचे जे मार्क आहेत ते तुम्ही मला सांगा. आणि 6 नंबरला लेखीला अंदाजित मार्क किती पडतात हे सांगा. 6 नंबरला अंदाजित लेखीला मार्क किती पडतात हे सांगा. तुम्हाला लगेचच 2, 4, 5 मिनिटांमध्ये जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर. परत सांगतोय स्टेप्स सगळ्यांनी नोट डाऊन करा. 1 नंबरला तुमचं नाव लिहा, 2 नंबरला तुमची कास्ट लिहा, 3 नंबरला जागा किती होते कास्टला ते लिहा, 4 नंबरला समांतर आरक्षण असेल तर होय आणि असेल तर कोणतं हे लिहा. आणि त्याच पद्धतीने 5 नंबरला फिजिकलचे मार्क किती होते, तुमचे फिजिकलचे मार्क किती होते, 6 नंबरला लेखीला मार्क किती पडतील आणि 7 नंबरला एकूण फिजिकल प्लस लेखी मिळून किती मार्क होतात, एवढं फक्त टाका. तुम्हाला लवकर लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आता हा जो मेसेज आहे मगापासून सांगतोय, ह्या स्टेप्स ह्या तुम्ही एकतर मला टेलिग्रामला प्रायव्हेट सेंड करू शकताय किंवा आपला एक नंबर आहे तो नंबर मी सांगतोय, तो नंबर तुम्ही लिहून घ्यायचा आहे 8468996178 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. 84 68 99 61 78. काल 84 68 99 61 78 या नंबरला लगेचच तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला आपलं मी स्वतः बसलोय रात्रभर 2 वाजेपर्यंत बसणार आहे, 2 3 किती पण वाजू द्यात, तुम्हाला रिप्लाय दिल्याशिवाय झोपणार नाही, लक्षात ठेवायचं. काल 84 68 99 61 78 या नंबरला पटकन पटकन जाऊन मेसेज करा. SR हा कोण आहे त्यांनी मला मेसेज करा, SR कोण आहे ते. गुड्डी तुमच्या ग्रुपला ऍड व्हायचं आहे, 100% प्रायव्हेट मेसेज करा. पुणे कारागृहाचा विषय 15 ते 18 तारीख होती, पण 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 त्याचा आताचा गोंधळ असा उडाला आहे की 26 तारखेनंतर फिजिकल सुरू करणार आहेत. मग तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं होतं मी व्हिडिओच्या माध्यमातून की 15 आणि 18 जरी असलं तरी ह्या माणसांवरती आपला विश्वास नाहीये. यासाठी जे आपण खाली लेवलला एकत्र आहोत सगळेजण त्यांनी एकत्र येऊन ह्याच्यावरती हल्लाबोल केल्याशिवाय ह्यांना जाग येणार नाही. ठीक आहे, तर लवकर लवकर सर्वांनी एकत्र या, आपला ग्रुप जॉईन करा आणि लवकर लवकर हल्लाबोल करूयात आणि 7 ते 8 दिवसामध्ये ग्राउंड सुरू करून दाखवूयात. समजलं काय म्हणतोय? चला तर पाठवताना मेसेज कसं पाठवायचं परत परत सांगतोय. 1 नंबरला नाव तुमचं लिहा, 2 नंबरला कास्ट कोणती लिहा, 3 नंबरला जागा किती होत्या ते पण लिहा, 4 नंबरला समांतर आरक्षण असेल तर समांतर आरक्षण कोणतं होतं हे पण लिहा, 5 नंबरला फिजिकल मार्क किती होते हे पण लिहा, 6 नंबरला लेखीला मार्क किती पडतील हे पण लिहा आणि 7 नंबरला एकंदरीत टोटल मार्क किती होतात हे पण लिहा आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा प्रायव्हेट किंवा टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा. तुम्हाला आज रात्री 2च्या आतमध्ये रिप्लाय देण्याचं काम आपण करणार आहोत. आपला जो ग्रुप हे आहे व्हॉट्सअपचा नंबर आहे तो मी तुम्हाला शेअर करतोय, 84 68 99 61 78, 84 68 99 61 78 अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही हे करायचं आहे, मेसेज करायचा आहे.
मला सगळे मेसेज दिसतात, पण आता मी हातात काही घेतलं नाही, उगाच वरच्यावर काही सांगणार नाहीये. सगळा डाटा हा खाली आहे रूममध्ये. सो सगळ्यांनी प्लीज मला व्हॉट्सअपला मेसेज करा, टेलिग्रामला मेसेज करा. जेवढ्यात लवकर लवकर तुम्ही मेसेज कराल तेवढं लवकर लवकर तुम्हाला रिप्लाय भेटणार आहे. ठीक आहे. आता नवीन पोलीस भरती असेल किंवा पुण्याचं कारागृहचं ग्राउंड असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, हे उद्यापासून आपण हाती घेतोय. सो सगळे अपडेट तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटतील. पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे, ते टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. कोणत्याही व्हिडिओच्या खाली, या व्हिडिओच्या किंवा कोणत्याही व्हिडिओच्या खाली पाठीमागे जे व्हिडिओ आपल्या युट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे टेलिग्राम चॅनलचे. जुना नवीन सगळे ग्रुप सगळे जॉईन करून घ्या, तिथं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातात. केला मेसेज, ओके ठीक आहे, thank you so much. व्हॉट्सअपला मेसेज केले, टेलिग्रामला करायचे आहे का सर? हो, टेलिग्रामला सुद्धा करा. जिथं पाहिजे तिथं तुम्हाला मेसेज करा, सगळीकडे मी रिप्लाय देतोय. आणि समोर सगळे कट ऑफ ठेवलेले आहेत, तिन्हीचे तिन्ही समोर कट ऑफ आहेत माझ्या. सो तुम्हाला तिथली कास्ट बघून, तुमची जागा बघून सगळं तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. ठीक आहे, कोणत्याही पद्धतीनं गडबड होणार नाही, सगळा प्रॉपर तुम्हाला गायडन्स केला जाईल, याची नोंद घ्यायची आहे. फक्त वर्दी मिळाल्यानंतर मात्र विसरू नका, फक्त वर्दी मिळाल्यानंतर विसरू नका. एक फक्त पेढ्याची अपेक्षा असेल, बाकी काही नको आहे. जेवण वगैरे काही नाहीये सर, आता बसणार जेवायला. म्हणजे पहिला लाईव्ह याव्यात, कारण की मुलांच्या मध्ये एवढी मोठी भीती आहे आताच्या घडीला की बघायला नको. पटापट सगळ्यांनी या, पटापट टेलिग्रामला मेसेज करा प्रायव्हेट, किंवा जो मगापासून नंबर सांगतोय 8468996178 या नंबरला पटकन जाऊन तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. मी बसतोय रात्री 2 वाजेपर्यंत, सगळ्यांना रिप्लाय देणार आहे. फक्त फायनल सिलेक्शन झाल्यानंतर एक पेढा मात्र घेऊन यायला लागते, एवढं लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना मार्क चांगले पडले, ज्यांचं त्यांचं सिलेक्शन होणार त्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांना मार्क कमी आहेत, 1-2 मार्क, 4 मार्क, 6 मार्क किंवा मार्क खूप कमी पडलेत, त्यांनी खचून जाऊ नका. परत एकदा तुमच्याकडे खूप मोठी संधी आहे. वादळाला या शांत करू नका जोपर्यंत वर्दी भेटत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे पुढच्या 2-3 महिन्यामध्ये परत एक संधी आहे, त्या संधीचं सोनं करायचं असेल तर हे वादळ, हे वावट अशाच पद्धतीने सुरू ठेवायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला 100% वर्दी भेटणार आहे. ठीक आहे, आणि सोबत मी आहे, टेन्शन काही घ्यायची गरज नाही. Yes my little word, thank you so much. एवढ्या तळमळीनं सांगता, thank you so much all of you. कारागृहाचा विषय, पुणे कारागृह फिजिकल कधी? आत्ताची जी अपडेट आहे रिसेंटली सांगतोय, आजची ती 26 तारखेनंतर त्यांनी सांगत आहेत. परत आणि सांगतील पुढे काय तर कार्यक्रमाला हे झालं ते झालं. सर नो, मला विश्वास नाहीये, मला माझ्या मुलांवरती विश्वास आहे, फक्त ही पोरं एकत्र येत नाहीत. आता हेच ग्राउंड मग विषय केला असता कधीच, लक्षात ठेवा. 800 पोरं एकत्र आल्यावर काय होणार आहे सांगा? मी एकटा जाणार आहे का तिथं? नाही या विषय. कमीत कमी 5 ते 6 हजार मुलं, 1 लाख मुलं आहेत लक्षात ठेवा पुणे कारागृहाला कमीत कमी. तर कमीत कमी 7-8 हजार जर मुलं एकत्र आले, त्यापैकी 4 ते 5 हजार मुलांनी जर मेल मोहीमला साथ दिली मला, 100% ते ग्राउंड सुरू करून दाखवेन 8 दिवसांमध्ये, लक्षात ठेवायचं. तो विचार करा, सर्वांनी एकत्र या. ओरफनचं किती लागेल, होईल का सर?
आता कट ऑफ कोणी विचारू नका बघा, मी वरच्यावर काही सांगू शकत नाही, माझ्या हातामध्ये काहीच नाहीये. मी कट ऑफ घेऊन सुद्धा बसलेलो नाही. कट ऑफ सगळा रूममध्ये आहे, सो तिथं सगळ्या समोर सगळं ठेवलेलं आहे. पूर्ण तिन्हीचे तिन्ही कट ऑफ समोर आहे. तुम्ही सांगायचं, मी चेक करणार, तुम्हाला रिप्लाय देणार, अशा पद्धतीने नियोजन आहे सगळं. ठीक आहे. सो ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन झाले त्यांचं शुभेच्छा. ज्यांना ज्यांना झाले नाही किंवा खचला असाल तर एक दिवस विश्रांती घ्या आणि परवापासून तोच शूज, तोच सॉक्स फाटलेला, सगळ्या गोष्टी त्याच असतील. परत एकदा जिद्दीनं सुरुवात करा आणि जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत थांबू नका. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढे उद्याच भेटूयात. शुभ रात्र, गुड नाईट, टेक केअर.